हम सब महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी. हम सब, हम सब महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर आज आपण बघताय की आझाद मैदान इथे परत एकदा चतुर्थ श्रेणीचे लोक जे पदाधिकारी आहेत ते इथे जोडलेले आहेत. एकंदरीत आपल्या मागण्यांसंदर्भात सुद्धा इथे आलेले आहेत. तर आपण थोडक्यात जाणवतो त्यांच्याकडनं. काय सांगाल, काय मागण्यांसंदर्भात आपण हे आझाद मैदान रोख केलेलं आहे?
मी महसूल संघटना सेवक राज्याध्यक्ष नामदेवराव शिंदे. आमची पहिली जी मागणी आहे की आमच्या महसूल सेवकांना चतुर्थश्रेणी मिळाली पाहिजे, ही आमची मागणी गेले 70 वर्षापासून मागणी आहे, तरी अजूनही शासनाने ते केले नाही. गुजरात आणि त्रिपुरा धर्तीवर त्यांनी आम्हाला मागणी मंजूर करावी अशी आमची वेळोवेळी मागणी केली, पण शासन अजून त्याच्यावर कुठली गंभीरने दखल घेत नाही, म्हणून आम्ही वेळोवेळी ते आंदोलन करत आहोत आझाद मैदानाला.
किती वर्ष झाले आपण मागणी करता?
आम्ही 70 वर्ष झालं करतो, मागणी करतो.
पण का अजून मागण्या पूर्ण?
शासन त्याच्यावर निर्णय घेते, शासन निर्णय आज करू उद्या करू असं आम्हाला हे करतं.
किती लोक आहेत ह्या गोष्टीपासून वंचित आहेत?
आमचे लोक आहेत करून 12,664 राज्यातले लोक.
बैठक वगैरे झाली का?
बैठक झालेली यावेळेस बावनकुळे साहेबांची या 2 महिन्यापूर्वी बैठक झाली, मिटिंग लावतो असे शासनाने आश्वासन दिलं, पण नंतर नंतर बैठक लावली नाही, त्यामुळे आम्ही आंदोलन लावलेले आहे आज.
आता आंदोलनाच्या माध्यमातून फरक पडेल का काही?
आंदोलनाच्या माध्यमातून फरक पडेल, शासन आम्हाला बोलवून बैठकीला.
सध्या आता हाऊस चालू आहे, मुद्दे तुमचे उचलले जातील का?
मुद्दे उचलाय म्हणून तर आम्ही आज आज आंदोलनाला बसलेलो आझाद मैदान या ठिकाणी.
पण गेले कित्येक वर्ष झाले आपण मागणी करताय, तरीही आपल्याकडे सरकार पाहत नाहीये. काय कारण, काय कुठे कमी पडतं?
आम्हाला ते आमच्या मानधनात वाढ देते, पण आमची जी मूळ मागणी आहे चतुर्थश्रेणी दिली पाहिजे, ते अजून त्यांनी काय दिलेली नाही आहे.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका नाही, चतुर्थश्रेणी नाही दिली तर परत पुन्हा आंदोलनाचं मोठं हत्यार उतरू. आम्ही काम बंद आंदोलन केलं राज्यभर.
नक्की. कुठून आलात आपण?
नमस्कार, मी मावळमधून आलेले, पुण्यामधून.
काय मागणी?
चतुर्थ श्रेणी.
तुम्ही कुठून आलात?
निफाड तालुका, नाशिक जिल्हा.
काय वाटतंय, मागण्या होतील पूर्ण?
मागण्या होतील नाही हो, मागण्या केल्याच पाहिजे शासनाकडे. आज 70 वर्षांची जी मागणी आहे, कोतवाल रोज उठतोय, काम करतोय, ऑफलाईन ऑनलाईन असेल, वाळू तस्करी असेल, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्युट्या लावल्या जातात. म्हणजे काम, हां, इलेक्शन ड्युटी असेल, हर प्रकारचे कामं सांगतात. त्याच्यामुळं लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी आणि संघटनेकडे लक्ष द्यावं. जर शासनाकडून नाही भेटेल म्हणजे आमची तर मागणी दिलीच मिळायलाच हवी आम्हाला, त्याच्यासाठीच चालेल.
वारंवार आंदोलन होत आहे तरी सरकार लक्ष देत
लक्षच देत नाही, ते दखलच घेत नाही. पण त्यांच्याकडं मागणी आहे सगळ्यांना की लवकरात लवकर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, सगळ्या मागण्या आमच्या पूर्ण केल्या पाहिजे. नाही काही तर एक मेन मागणी आहे आमची चतुर्थ श्रेणीची, ती तरी पूर्ण झाली पाहिजे. आमच्या तरी 6-1 हजार महिला आहेत राज्यभरात.
तर नक्कीच आपण बघताय की महिलांशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि तरीही सरकार एकत्रित ठोस पाऊल उचलत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. निर्णय होत नाही आहे, काय कारण आहे ह्याकडेच आता सर्वांचं लक्ष सध्या लागलेलं आहे. काय सांगाल, आता तरी निर्णय तुमच्या बाजूनी सरकार देईल का?
शासनाचा आता निर्णय आम्हाला आशा आहे की ते शासन 100% आमच्या बाजूने निर्णय घेईल, पण आता ज्यावेळेस आम्हाला शिष्टमंडळाला बोलवतील त्यावेळेस आशेवरतीच आम्ही थांबलेलो आहे.
किती लोक आता सध्या पोहोचले तिथे आझाद मैदानावर?
आझाद मैदानावरती साधारणतः 1,500-2,000 लोक आहेत.
अजून लोक येण्याची
येण्याचे आहेत. 4पर्यंत आणखी लोक येतील, 4-5पर्यंत एक 6-7 हजार लोक जमतील 4-5 वाजेपर्यंत.
कुठून कुठून लोक इथे पोहोचले?
पुणे जिल्हा, औरंगाबाद, विदर्भ, मराठवाडा, तिकडनं सगळीकडनं आलेले.
सकारात्मक चर्चा होईल आज तुमची?
100% अपेक्षा आहे आमची.
निराशा तर पदरी नाही पडणार?
नाही पडणार.
नक्की होईल. नक्की. तर आपण बघताय निराशा पदरी नाही पडणार, पण आज आम्हाला योग्य तो न्याय भेटेल अशी आशा बाळगतायत लोक. इथे वेगवेगळ्या भागातून इथे पोहोचलेले आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून. तर नक्कीच आपण बघताय एकत्रित.
पाहिजे. एक मिनिट करा सर.
हां.
नमस्कार सर, मी जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे. आमची ब्रिटिशकालीन मागणी आहे सर. आम्ही 25, 30-30 वर्ष नोकरी करून सुद्धा एकही रुपया न घेता रिटायर होतो सर. खाली हात रिकामे रिटायर होतो आम्ही. पेन्शन नाही, काही नाही आम्हाला. तरी शासनाने आम्हाला पेन्शन द्यावी रिटायर झाल्यानंतर, किंवा आमचं काहीतरी त्यांनी एक पॅकेज दिलं पाहिजे 5-10 लाख रुपये रिटायर झाल्यानंतर. खाली हात रिटायर होतो सर आम्ही 30-30 वर्ष नोकरी करून. शासनाची तिजोरी भरण्याचं काम आम्ही करतो, महसूल सगळा गोळा आम्ही करतो, परंतु आम्हाला काही मिळत नाही सर रिटायरमेंट नंतर. तरी पेन्शन मिळालं पाहिजे कोतवालांना.
नक्की. तर आपण बघताय इथे जे कामगार आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की आमच्या पदरी फक्त निराशा पडते आणि कुठेच काही नाही आहे. आम्ही असेच कामं करतोय, पण सरकारच्या महसुलामध्ये अनेक भर होते, पण आमच्या जीवनात अजून कुठल्याही प्रकारे भर नाही, आमच्या वेतनवाढमध्ये भर नाही आहे. तर अशा प्रकारे आज इथे ठिय्या बांधून हे आझाद मैदान इथे बसले आहे. तर नक्कीच काय सरकार सध्या भूमिका घेते, योग्य तो न्याय यांच्याकडून होतोय का, न्याय यांना सरकार देते का, हे पाहणं आता महत्त्वाचं राहील. तर नक्कीच आपल्याला या संदर्भात काय वाटतंय, ही बातमी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा prabhavshali news.
महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, रिटायर झाल्यानंतर पेन्शन.
महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, आमच्या मागण्या, अरे आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, हम सब, हम सब, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, मागणी आमच्या, मागणी आमच्या, अरे मागणी आमच्या, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी.